श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचा दिवस अगदी छान, आरोग्यदायी, सुखदायी जावो ही गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या म्हणजे 27 ऑगस्ट बुधवारी गणपती बाप्पा हे सर्वांच्या घरामध्ये विराजित होणार आहेत. उद्या गणपती बाप्पाचे आगमन अगदी सर्वजण आनंदाने उल्हासामध्ये आपल्या घरामध्ये करणार आहेत. काही दिवसांमध्ये गणपती बाप्पा हे 1.5 दिवसाचे असतात, काही घरांमध्ये 5 दिवसांचे, 7 दिवसांचे, तर काही घरांमध्ये गणपती बाप्पा हे अनंत चतुर्दशीपर्यंत विराजित असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गणपती बाप्पाची अशी एक प्रभावी सेवा करायची आहे. भलेही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत असणार आहेत, तरी देखील सर्वांना ज्यांनी कोणी घरामध्ये गणपती बाप्पांना विराजित केलेले आहे, अगदी सर्वांनीच आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पाची एक विशेष अशी आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे उद्या म्हणजे 27 ऑगस्ट रोजी श्रीपाद श्री वल्लभ जयंती देखील आहे. मग ही देखील साजरी कशी करायची आहे,
श्रीवल्लभ जयंतीच्या दरम्यान आपल्याला कोणती
करायची आहे हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओद्वारे नक्की सापडतील. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, कारण असेच नवीन माहितीचे व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तेव्हा सर्वात प्रथम त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही असे माहितीचे व्हिडिओ स्किप मिस करणार नाही. तर आता आपण गणपती बाप्पाची कोणती अशी सेवा करायची आहे पहा. उद्या आहे गणेश चतुर्थी आणि आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत ही सेवा करायची आहे. सेवा करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाचं अतिप्रिय असलेली वस्तू म्हणजे दुर्वा लागणार आहे. आपण सर्वांना ठाऊक आहे गणपती बाप्पांना दुर्वा हे अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे आपल्याला 21 दुर्वाच्या काड्या लागणार आहेत. आता एक दुर्वा म्हणजे ज्या दुर्वाला 3 पानं फुटलेली असतात, 3 म्हणजे त्याला गवत असते वरच्या दिशेला, अशी एक दुर्वा असं म्हणून आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. आणि जे लाल रंगाचा मौलीचा धागा असतो त्या लाल रंगाच्या धाग्याने ती दुर्वा 21 दुर्वा आपल्याला जुडी करायची आहे, ती बांधायची आहे. आणि आपण जे आपल्या देवघरामध्ये हळद कुंकू वापरतो त्यातील हळद थोडीशी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे पाणी किंवा गंगाजल मिक्स करून आपल्याला ती ओली हळद करायची आहे. आणि त्या ओली हळदीमध्ये आपल्याला 21 दुर्वांची जुडी आहे ती वरच्या दिशेला म्हणजे जी दुर्वाची वरची दिशा आहे ती दिशा त्याच्यामध्ये आपल्याला डीप करायची आहे. म्हणजे शेंडीकडे आपल्याला हळद नाही लावायची, दुर्व्याच्या वरच्या भागाला आपल्याला हळद लावायची आहे आणि ही हळद आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे.
उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला 11 वेळेला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आता अथर्व शीर्ष हे संस्कृतमध्ये आहे, म्हणून ज्या कोणाला संस्कृत वाचता येत नाही तर त्यांनी नक्कीच यूट्यूबला लावून फक्त एक मन एक चित्त ठेवायचं आहे. आपलं लक्ष इथे तिथे कुठेही द्यायचं नाही, विचलित होऊ द्यायचं नाही. जे अथर्व शीर्षाचे बोल आहेत, जी स्तोत्र आहे ते आपल्या कानावर पडली पाहिजे. अशा प्रकारे एकनिष्ठ गणपती बाप्पा बरोबर होऊन त्यांच्या समोर बसून ही सेवा आपल्याला 11 वेळेस अथर्व शीर्ष ऐकायचे आहे. ज्यांना कोणाला म्हणता येणार आहे तर त्यांनी आवर्जून 11 वेळा आपल्याला अथर्व शीर्षाची आवर्तन म्हणायची आहेत आणि जी काही आपली इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आणि 11 वेळा अथर्व शीर्षाचं आवर्तन बोलून झाल्यानंतर ती दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. आता ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता किंवा विदाऊट संकल्प केला तरीही चालणार आहे. सेवेच्या दरम्यान म्हणजे आता ह्या 10 दिवसांच्या दरम्यान जर कुणा ताईला, स्त्रियांना जर मासिक धर्म येणार असेल, आता प्रत्येकालाच आपला मासिक धर्माची तारीख माहीत नसते, तर तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल म्हणजे येणार असेल तर तुम्ही ही सेवा स्किप करा. तुमच्या घरामध्ये इतर कोणी व्यक्ती असेल ही सेवा कंटिन्यू करण्यासाठी त्यांच्याकडून ही सेवा करून घ्या किंवा तुमचे जे मासिक धर्माचे 3-4 दिवस पूर्ण होतील मग 5व्या दिवशीपासून देखील तुम्ही ही अनंत चतुर्दशीपर्यंत सेवा नक्कीच करू शकता. आता अथर्व शीर्ष हे संस्कृतमध्ये आहे म्हणून कोणाकोणाला वाचता येणे शक्य नाही, परंतु हे मराठी आवर्तन देखील आहे. मराठीमध्ये देखील आपण 11 वेळा हे अथर्व शीर्षाचे पठण करू शकतो आणि आपल्याला फक्त आवर्तन म्हणायचे आहे. 11व्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी, शेवटच्या दिवशी, आपल्या सेवेच्या शेवटच्या दिवशी आपल्याला 11 हळदीमध्ये मिक्स डीप केलेले आपल्याला दुर्वांची जी जुडी आहे ती 11 वेळा अथर्व शीर्षाचं आवर्तन म्हणून झाल्यानंतर एक वेळेला आपल्याला अथर्व शीर्षाची फलश्रुती म्हणायची आहे आणि त्याच्यानंतर ती दुर्वा गणपती बाप्पाच्या चरणाला अर्पण करायची आहे. आणि जेव्हा आपल्या घरातून आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे तेव्हा ती पूर्ण जी आपण 11 दिवस सेवा केलेली होती दुर्वांची, ती दुर्वा गणपती बाप्पांबरोबर आपल्याला विसर्जित करायची आहे. नक्की ही सेवा करून पहा, अगदी अनुभव सिद्ध अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल, राहिलेली कुठली कामं असतील, अडकलेली कामं असतील, हातातोंडाशी आलेला जो घास असतो तो कोणीतरी काढून घेतो असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या कामाला मेहनतीला नशिबाची साथ मिळावी असं जर वाटत असेल तर नक्की प्रत्येक घरामध्ये अगदी स्त्रियांनी, महिलांनी, दादांनी, पुरुषांनी अगदी कुणीही ही सेवा करू शकतं. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, सुखकर्ता आहेत, सगळ्यांचं मंगलमय करणारी देवता आहे. त्याचबरोबर बुद्धीची, ज्ञानाची देवता देखील आहे. म्हणून ही सेवा अगदी घरातील लहानांपासून मोठ्या मुलांपर्यंत त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी क्षेत्रामध्ये त्यांना प्रगती मिळावी म्हणून देखील त्यांनी ही सेवा केली तरी अतिशय उत्तम ठरणार आहे. त्याचबरोबर जर अथर्व शीर्षाचे पठण करणे शक्यच नाही तर ह्यावेळेस तुम्ही 11 वेळेला गणेश स्तोत्र म्हटलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर दुसरी एक सेवा आहे तर ती म्हणजे गणपती बाप्पांची आपण संकट मोचन सेवा, संकट मोचन सेवा देखील आपण करू शकतो. अगदी आपल्याला 5 मिनिटं लागणार आहेत ही सेवा करण्यासाठी. गणपती बाप्पाच्या समोर बसायचे आहे, दिवा वगैरे अगोदरच त्या ठिकाणी प्रज्वलित असतो. 1-2 अगरबत्ती लावा, धूप लावा आणि घरातील वातावरण छान आनंदीदायी ठेवा. गणपती बाप्पा समोर आसन घालून बसा आणि गणपती बाप्पाचा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ह्या मंत्राचं 108 वेळा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ आपल्याला गणपती बाप्पाच्या समोर बसून आपल्याला ही करायची आहे माळ. आणि ही सेवा आपण अगदी गणपती आपल्या घरापर्यंत असेपर्यंत म्हणजेच गणेश अनंत चतुर्दशीपर्यंत किंवा त्याच्यानंतर देखील तुम्ही 120 दिवस पुढे कंटिन्यू केली तरी देखील ह्याचे तुम्हाला छान अनुभव येणार आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही स्वप्नात तुम्ही स्वतः विचार देखील केलेला नसेल ते अचिव्हमेंट्स तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये येतील आणि ते स्वतः तुम्ही अनुभवाल. तुमच्या आयुष्यामध्ये एवढ्या तुम्हाला सक्सेस होण्यासाठीचे मार्ग उपलब्ध होतील, कारण गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती आहेत, संकटमोचन आहेत, ते सर्वांची विघ्न दूर करणारी आहेत. मग आपण जर गणपती बाप्पांची ही सेवा अगदी मनापासून एकनिष्ठेने, श्रद्धेने आणि सातत्याने केली तर लवकरात लवकर प्रसन्न होणारी ही देवता आहे. म्हणून अगदी आवर्जून माझे सर्वांना सांगणे आहे, अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पाची ही सेवा सर्वांच्या घरोघरी आरती, मंत्र ह्या सेवेबरोबरच ही सेवा देखील नक्कीच घडून येऊ द्या. आता उद्या आहे श्रीपाद श्री वल्लभ यांची जयंती. श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्म हा चित्रा नक्षत्रावरती यांचा जन्म झालेला आहे आणि चित्रा नक्षत्र हे महिन्यातून एकदा येते आणि उद्याच्या तारखेला 27 ऑगस्टला यावेळी चित्रा नक्षत्र आलेले आहे. श्रीपाद श्री वल्लभ हे श्री गुरुदेव दत्त यांचं पहिला अवतार आहे. श्रीपाद श्री वल्लभ यांचं जन्म ठिकाण हे पिठापूर आहे आणि त्यांचं कर्म ठिकाण हे कुरवपूर आहे. म्हणून श्रीपाद श्री वल्लभ जयंती याचे औचित्य साधून आपल्याला उद्याच्या दिवसामध्ये गुरुचरित्रातील 5व्या अध्यायाचे पठण करायचे आहे. आता तुम्हाला वाटत असेल की उद्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, सर्वांच्या घरामध्ये घाई लगबग असणार आहे, तर आपल्याकडून ही सेवा होईल का? तर हो, नक्कीच होईल. आपण मनामध्ये जर एक निश्चित केलं, निश्चय आणला आपल्या मनामध्ये आपण हे करायचे आहे, तर नक्कीच आपल्याला देव देखील त्याच्यामधून मार्ग काढून देतात. आणि आपण जर गुरुदेव दत्तांची ही प्रभावी अशी सेवा उद्याच्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ जयंती यांच्या जयंतीच्या दिवशी आपण जर केली तर पहा ह्याचे चमत्कार किती अद्भुत असे चमत्कार तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतीलच. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्हाला मान मिळत नाही, सन्मान मिळत नाही, ज्या ठिकाणी तुमचं कर्तृत्व कोणी पाहत नाही, अशा ठिकाणी देखील तुमचा त्या ठिकाणी नाव होईल. तुमचं पूर्ण समाजामध्ये नाव होण्यासाठी नक्कीच तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ मार्ग मोकळे करून देतील. म्हणून अगदी उद्या दिवसभरात फक्त 4 वाजेपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा करायची आहे. ही सेवा म्हणजे गुरुचरित्रातील फक्त 5वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे आणि 5वा अध्याय वाचण्यासाठी अगदी आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागणार आहेत. म्हणून 5 ते 7 मिनिटं आपण आपल्या गुरुदेव दत्तांच्या सेवेसाठी नक्कीच काढू शकतो. फक्त आपल्याला ही दत्त सेवा जी आहे दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये करायची नाही. तुम्हाला जर शक्य असेल पहाटे लवकर उठून तुम्ही ही सेवा केली तरी चालेल, मग दुपारी 4 वाजेपर्यंत ही सेवा केली तरी चालेल. फक्त मध्यान्हाचा 12 ते 12:30 हा गुरुदेव दत्तांचा दीक्षेचा वेळ असतो, म्हणून ही सेवा ह्या वेळेमध्ये करायची नाही. त्याचबरोबर औदुंबराचे सर्वांना ठाऊक आहे, औदुंबराचे वृक्ष अगदी दैवीय चमत्काराने पूर्ण संपूर्ण भरलेले आहे. उद्या चित्रा नक्षत्र आहे आणि जे कोणी भाविक भक्त चित्रा नक्षत्राच्या दरम्यान औदुंबराच्या वृक्षाची प्रदक्षिणा करते त्यांच्यावरती श्री श्रीपाद वल्लभ गुरुदेव दत्त यांचा कृपा आशीर्वाद अखंड राहतो. म्हणून जर शक्य असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जा किंवा तुमच्या आसपास कुठेही औदुंबराचं वृक्ष असेल त्या ठिकाणी जा आणि घरातून जाताना एक लोटाभर पाणी घेऊन जा. त्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि साखर घालावी आणि हे पाणी आपण जे औदुंबराच्या वृक्षाकडे जाणार आहोत त्या वृक्षाला 11 वेळा प्रदक्षिणा करत आपल्याला हे पाणी औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचे आहे. आणि फक्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त 11 प्रदक्षिणा होईपर्यंत श्री गुरुदेव दत्त यांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी गेल्यावरती दोन्ही हात आपण औदुंबराच्या वृक्षाला स्पर्श करायचे आहे आणि औदुंबराच्या वृक्षाला तुमचं जे काही गाऱ्हाणं आहे, इच्छा आहे, प्रार्थना आहे ती म्हणायची आहे आणि आपल्या घरी यायचे आहे. दुसरी एक सेवा आहे तर ती म्हणजे सिद्ध मंगल स्तोत्राची सेवा. आता उद्या गणपती बाप्पाचे आगमन आहे, घरामध्ये खूप घाई गडबड असते, परंतु आपल्याकडून काहीतरी सेवा करणे हे नक्कीच आपल्याला पुण्याचे ठरणारे असते. काही ना काहीतरी सेवा घडली तर त्याचे पुण्यफळ आपल्या पदरामध्ये नक्कीच पडत असते. म्हणून शक्य असेल तर तुम्ही ह्या सेवा कराव्या. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये, तुमच्या संसारामध्ये छान सुरळीत सर्व काही होऊ दे, कोणाचीही दृष्ट नजर बाधा, कुठली वाईट बाधा आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून अगदी सर्वांनी ठरवून काहीतरी वेळ आपण आपल्या सवडीने काढायचा आहे, आपल्या कामातून काढायचा आहे आणि ह्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर सिद्ध मंगल स्तोत्र हे आपल्याला फक्त एकदा जरी म्हटलं तरी देखील चालणार आहे. हे स्तोत्र यूट्यूबवरती तुम्ही बघून बोलू शकता, अगदी एक वेळाच म्हटलं तरी देखील चालणार आहे. सिद्ध मंगल स्तोत्र आपण जेव्हा आपल्या घरामध्ये म्हणतो तेव्हा सर्व काही आपल्या जीवनामध्ये मंगलमय गोष्टी घडण्यासाठी सुरुवात होतात. माझ्या फक्त एवढं काम आहे की मी तुम्हाला ज्या काही सेवा आहेत ते सांगण्याचं मी काम केलेले आहे. आता ह्या सेवा करणे न करणे ही तुमची इच्छा आहे. बघा, करता करविता सर्व काही महाराज असतात, महाराजांच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. फक्त आपण शुद्ध मनाने करण्याची भावना ठेवावी, महाराज नक्की आपल्या पाठीशी राहतात आणि आपल्याकडून ते सर्व सेवा स्वतः महाराज करून घेतात. तर अशी एवढी महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत आज पोहोचवायची होती आणि आशा करते तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचे आगमन सर्वांच्या घरामध्ये सुख समृद्धीने व्हावे, आनंददायी व्हावे ही गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते.